जो दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने दावा केला आहे की हे डायरेक्टली बाहेरून गर्भावस्थेची ट्रीटमेंट घेऊन आमच्या रुग्णालयामध्ये आले, हा दावा साफ खोटा आहे आणि याचे डॉक्युमेंट्सही आहे. आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. O P consultation private continuum visit, continuum म्हणजे वारंवार, फर्स्ट टाइम व्हिजिट नाहीये. परत हे दुसरं डॉक्युमेंट बघा की पंधरा मार्चला स्वतः ईश्वरी सुशांत भिसे या रुग्णालयामध्ये जाऊन आल्या, सुश्रुत गैसान यांची भेट घेतली. पुन्हा एकदा एक डॉक्युमेंट बघा की यामध्ये बोलले की दोन चार दोन हजार पंचवीस रोजी तुम्ही या, असं म्हणूनही तुम्ही स्वतः फॉलोअप डेट ती दिली आहे दोन चार दोन हजार पंचवीस, मग त्या बावीस मार्चला काय येतील? आणि सर्वात चीड आणणारा कागद म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की तुमची दोन जुळी बाळं तुम्हाला होणार आहे, तर त्यामध्ये एका बाळाचे दहा लाख रुपये म्हणजे टोटल वीस लाख रुपये जे एन I C U ट्रीटमेंटसाठी तुम्हाला लागणार आहे पुढील महिनाभर, तर त्यातले दहा लाख रुपये तुम्ही जमा करा. अरे तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे. तुम्हाला पालिकेकडून स- सवलतीच्या दरात मिळकत कर मिळतो, सवलतीच्या दरात तुम्हाला पाणी मिळते, वीज मिळते, तुम्हाला सवलतीच्या दरात नव्हे तर तुम्हाला फुकटात जमीन मिळालेली आहे आणि तुम्ही एखाद्या क्रिटिकल रुग्णाकडून दहा लाख रुपये मागता.